Good morning.
Good morning.
चला तर तुम्हाला आज आम्ही सकाळी सकाळी रेडी झालेलं दिसतोय. तर आज आम्ही एवढं सकाळी दहा वाजता कुठे चाललोय, काय करतोय, सगळं तुम्हाला सांगतो थोड्या वेळात. बापरे परम, तुला झोप येते अजून?
Mm.
त्यांना म्हणतो आम्ही येतो जाऊन, तुम्हाला सांगतो. बाय कर त्यांना. परम बघा आता कोणतं गाणं म्हणतोय. कॉलर टाईट कसं?
Water.
परमला आज काय झालंय, सकाळपासून फक्त तेच गाणं म्हणतोय, शर्ट व्हाईट, अजून काय, कॉलर टाईट. चला तर मग तुम्हाला आता आम्ही दिसतोय की कुठेतरी चाललोय, तर सांगतो एक्झॅक्टली आम्ही कुठे चाललोय. ऍक्च्युली झालं काय, काल आहे ना परमसाठी एका चांगल्या स्कूलमधून कॉल आलेला की तुम्ही त्याला इंटरव्ह्यूसाठी घेऊन या नर्सरीसाठी. तर मग आम्ही चाललोय आता एक स्कूलमध्ये, तर बघूया आता त्या स्कूलमध्ये परम काय इंटरव्ह्यू देतो, काय बोलतो, का फक्त गाणंच बोलतो काय माहिती. का रे परम? ते बघा फक्त गाणं बोलणं चाललेलं आहे त्याचं. आता बघू काय होतंय काय नाही. मला तर तसं खूप टेन्शन आलेलं आहे की एवढ्या छोट्या मुलाचं ते काय इंटरव्ह्यू घेणार, काय विचारणार. आता तर तो अडीचचा आहे फक्त, पण तरी त्यांनी सांगितलं की इंटरव्ह्यू होईल आणि मग ऍडमिशन होईल. त्यासाठी बघूया आता स्कूलमध्ये गेल्यावर काय होतं. हो ना पमा? कर कस. अगं बाई अगं बाई, एवढं डान्स पण चाललाय आज. कसला न्यू न्यू कपडे, व्हाईट कलरचा शर्ट आहे का तुझा? कसं डान्स करतोय तू, करून दाखव.
कसं बरी शर्ट व्हाईट.
कॉलर कुठे आहे तुझी? कॉलर कॉलर कुठे कॉलर? चला आता आम्ही आता आलोय घरी. आता वाजलाय एक. येता येता आम्ही शिवायला पण घरी घेऊन आले, कारण परमच्या स्कूलमध्ये आम्हाला जवळपास दीड दोन तास लागले. आता नर्सरीसाठी आहे परमचं ॲडमिशन, तरी परमने दोन इंटरव्ह्यू दिले. हो ना परम? काय विचारलं टीचरने तुला? फ्रुट्स. कोणतं फ्रूट होतं?
मँगो.
ॲपल. एवढं बरं आहे की मी परमला आधीपासून फ्रुट्सचे सगळे नेम्स वगैरे शिकवलेले होते, तेवढं बरं झालं. त्या स्कूलमध्ये त्यांनी नर्सरीसाठी ॲडमिशनला सुद्धा एवढं ॲक्सेप्ट केलेलं होतं की त्याला फ्रुट्स आले पाहिजे, त्याला कलर्स ओळखता आले पाहिजे, त्याला वन टू थ्री फोर आलं पाहिजे. तेवढं बरं आहे. आमचा परम हुशार आहे. तू हुशार आहे ना? काय खातोय तू? शेव खातोय? भूक लागून गेली तुला? बाय ग, भूक लागली माझ्या परमला.
चला आता काहीतरी बनवते खायला, मलाही भूक लागली कारण एक वाजून गेलाय. चला भेटते तुम्हाला थोड्या वेळात. परम कुठे तू काय उद्योग करत होता? काय आणलं दाखव. अरे काय आणलं तू हे? परम मुरमुऱ्याच्या लाडूला कोणता लाडू म्हणतो? चुलाचा लाडू. <laughs> परमला असं म्हणता येत नाही मुरमुऱ्याचा लाडू, तो नेहमी काय म्हणतो?
हॅलो.
चिवडाचा लाडू.
हा, देतो थोडं फोन कर.
त्यांना म्हण तुम्हा तुम्ही खा म्हण, त्यांना दे, त्यांना दे, घे चुलाचा लाडू घे.
थोड्या वेळ तुझ्या नंबरवर फोन करीन मी. अरे तिच्या आईला.
<laughs> त्याला एवढं माहिती आहे की मुरमुऱ्याचा चिवडा असतो, तो चिवडा खातो नेहमी, म्हणून त्याला असंच वाटतं की तो चिवड्याचा लाडू आहे.
बरं ऐक ना, पाच वाजता सुट्टी होणार ना? मी जर तिकडे नाही आलो तर मला आहे ना इकडे दत्तनगर आला का फोन कर. हां.
त्यांना सांग चिवड्याचा लाडू कसा आहे? छान छान आहे. त्यांना छान छान करून दाखव, तोंडात नाही घालूशी. छान छान आहे. <laughs>
मी आज वडे बनवतीये.
हो बेटा, तुला खायचे होते ना वडे?
हा, वड्यांसोबत पाव आहे आ.
हो आहे ना, पप्पांना सांगितलंय.
हा का? हा परम काय एवढा आवाज करतोय?
हो त्याला पाहिजे खायला, पण ते गरम गरम आहे, त्याला देऊ कशी?
प- पाव हे टोस्ट दे ना त्याला खायला.
टोस्ट नाही पाहिजे त्याला, त्याला वडा पाहिजे. काय पाहिजे? ओले थांब ना मग, थोडं गरम गरम आहे ना, हे बघ गरम गरम आहे.
चटका लागतो.
थांब बेटा, थंड होऊ दे मग देते. हा जातो तिकडे, दादाला आवाज दे मग.
ये बाय मी इकडे.
तू वडा खातो? विचार दादाला विचार, तू हात काढ तिकडे. मग दादा तू वडा खातो? दादाकडे बघून बोल ना.
हा. पर परम, तो जेवण झालं? काय खाल्लं?
भाजी पोळी. आता वडा खाईल. शिवाय काय खातोय बेटा?
वडापाव.
कसं झालाय वडापाव?
एकदम टेस्टी.
परम तुला पाणी कसं लागलं?
छान छान.
चला तर मग आजचा ब्लॉग इथंच एंड करते. आणि आज बनवले होते मुलांसाठी खास बटाटे वडे. तुम्ही म्हणाल की यांनी तीन चारच का बनवले, तर सकाळची भाजी उरलेली होती, ती टाकून देण्यापेक्षा किंवा हे होण्यापेक्षा, वाया जाण्यापेक्षा पोरांना बटाटे वडे आवडतात म्हणून आम्ही ते बनवले. आणि बटाटा वडा हा शिवायचा खूप फेवरेट आहे, ते त्यासाठी ते ब परम तुला पण आवडतो वले?
I like बटाटा वडा. आणि आज परमला इंटरव्ह्यू साठी गेलो होतो.
पमा तू काय खातोय? काय खातोय दाखव त्यांना.
परम, आपण काय आणलं आता? जिलेबी ऑरेंज.
तो मनुकांना जलेबी म्हणतो, एवढा हुशार आहे परम. का रे परम?
हा ना, ते गोड गोड लागतं ना म्हणून.
चल ब्लॉग एंड करू. चल त्यांना म्हण, व्हिडिओ आवडल्यास
लाईक करा,
आमचे व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला
आमचे व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.
आणि लपलेला परम कुठे गेला? <laughs> चला बाय.
Good night.
Pama bye कर. पमा.
बाय.
<laughs> मी झोपतो. चला बाय.